नमस्कार आपण पाहत आहात फोर के डिजिटल न्यूज चॅनल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पनवेल विधानसभा मतदारसंघातील उमेदवार लीना अर्जुन गरड यांच्या पक्षाचा जाहीरनामा आज पनवेल येथील वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात पार पडला यावेळेस जिल्हाप्रमुख शिरीष घरत बबनदादा पाटील मंगेश आढाव सौ सुवर्णा वाळूंज जिल्हा समन्वयक व निरीक्षक अनिल चव्हाण प्रमुख रामदास पाटील उपजिल्हा प्रमुख भरत पाटील महानगर समन्वयक दीपक घरत तालुका प्रमुख संदीप तांडेल तालुका प्रमुख ज्ञानेश्वर बडे युवा सरपंच सौ निकिता संदीप पाटील मधु पाटील महिला आघाडीच्या उपजिल्हा संघटिका सौ रेवती सपकाळ विधानसभा संघटिका सौ सुजाता कदम महानगर संघटिका सौ अनिता डांगरकर आजी माजी पदाधिकारी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते का लिना घडत आधी उमेदवार नाही ना। संभ्रम कशाला करतात आज निवडणूक आहे का चौकशीला बोलवले चुकीचा प्रकार चाललेला आहे म्हणून मी जास्त उभा राहता येत नाही मी दोन दिवसात मी आता टाके काढलेले जरा बोलले त्रास होतो कसा यांच्या प्रचारार्थ शिवसेना उपनेते प्राध्यापक नितीनजी बानुगडे पाटील यांची प्रचारसभा इथे संपन्न झालेली आहे या प्रचार दरम्यानच आपण जाहीरनामा आणि वचननाम्याचं वचन प्रकाशन इथे केलेलं आहे आणि या जाहीरनाम्याबद्दल सर्व पत्रकार बंधूंना संबोधित करण्यासाठी आजच्या या पत्रकार परिषदेचं आपण आयोजन केलेलं आहे मी आपण विनंती करतो की आपण सन्मान्य लीनाताई अर्जुन गरट यांच्याशी संवाद साधावा आपण मगाशीच आपल्या भाषणामध्ये म्हणाला की या आमदारांनी महानगरपालिका महानगरपालिका आपल्याकडे आधी सिडक होती सरळ माहिती आहे की का कारगर कामोठा पनवेल नवीन पनवेल रोडपाली कळंबोली ह्या भागात सिडकोनी ऑलरेडी सर्व व्यवस्था केलेली आहे इन्फ्रास्ट्रक्चर सिडकोने तयार केलेला आहे म्हणजे रस्ते लाईट पाणी ड्रेनेज फुटपाथ स्काय वॉक ब्रिजेस पोलीस स्टेशन रेल्वे स्टेशन सेंट्रल पार्क गोर्फ कोर्स या सगळ्या सुविधा सेडकोनं ऑलरेडी दिलेल्या आहेत म्हणजे डेव्हलपमेंट झालेलं आहे फक्त मेंटेन करण्याचं काम हे महानगरपालिकेचं आहे पण महानगरपालिका तेव्हा स्थापन आम्हाला नव्हती करायची तर आम्हाला माहिती होतं की पनवेल मध्ये जर महापालिका आपली खारघर गेल महानगरपालिकेमध्ये तर आपल्या अवस्थाने घरकी ना घाटकी होणार आहे आपल्याला आपलं स्वतंत्र वेगळी महापालिका पाहिजे होती आपलं काय म्हणणं होतं की आपण पनवेलमध्ये नकोय खारघर एक वेल डेव्हलप सिटी आहे आणि वेल प्लॅन सिटी आहे तुम्ही जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे आपण पाहाल तुमच्या जाहीरनामा मध्ये पहिला विषय आहे मालमत्ता कराचा आपण कधीच म्हणून नव्हतो की आम्हाला मालमत्ता माल कर पाहिजे किंवा महापालिका पाहिजे पण आपल्यावरती सांगितल्याप्रमाणे मालमत्ता कर लादला गेलेला आहे आणि तो कर असा लादलेला आहे की भरपूर आहे तर आपली बाजूची जी महानगरपालिका मा, असेल नवी मुंबई असेल मुंबई असेल तो कुठे पण इतका कर कुठेच लावलेला नाहीये फक्त शहर मेंटेन करण्यासाठी जर तुम्ही इतका इतका कर लावणार असाल तर चुकीचा आहे अन्यायकारक आहे ह्याला विरोध केलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपली सत्ता आल्यानंतर पहिल्या जनरल बॉडी मिटिंग मध्ये हा कर कमी करून घेणार आहोत आणि स्क्वेअर फूट कर माफ करणार आहोत आपण महाविकास आघाडीचे घटक अधिकृत उमेदवारी आपण या ठिकाणी सरांनी असं जाहीर केली परंतु बघितलं तर शेकाप हा महाविकास आघाडीचा सा घटक होता त्यांच्या माध्यमातूनही महाविकास आघाडीचा सा आम्हाला पाठबळ आहे असं जाहीर केलं जातं तुम्ही कायदेशीर त्या अनुषंगाने मार्ग अवलंबलेला काय सांगाल कशा प्रकारचं चित्र आहे शेकपांनी खर तर बंडखोरी केलेली आहे उरण मध्ये त्यांचा नसताना त्यांनी त्यांचे प्रीतम त्याच्यामुळे कुठेतरी उद्धव साहेबांना हा स्टँड इथे घ्यावा लागला आहे आणि आज तिथं सगळं जनतेची दिशाभूल करतायत आणि उद्धव साहेबांचा फोटो लावून दाखवतात की महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहेत त्यांच्या सोबत आहे पण खरंच तर उद्धव साहेब पूर्णपणे वेगळे आहेत आणि शिवसेनेच्या वतीने मला अधिकार अधिकृतपणे मशाला चिन्हावरती उमेदवारी मिळालेली आहे त्याच्यामुळे कुणी त्यांच्या भूल थापांना बळी पडू नये हे जनतेला आव्हान करतो दोन ते तीन दिवस चित्र स्पष्ट होईल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आम्हाला महाविकास आघाडीला पाठिंबा देईल असं वक्तव्य ते जनतेची दिशाभूल करतायत खरं तर त्यांच्याकडे जो सिंबल आहे तो कुठला आहे शिट्टी म्हणजे ती कुठला अधिक सिंबल नाहीच आहे तुम्ही मला महाविकास आघाडी तर पंजाब पाहिजे तुतारी पाहिजे किंवा मशाल पाहिजे सिंबल नसेल त्यांच्याकडे तर ते कसे काय होतील महाविकास आघाडीचे उमेदवार आपण जवळपास साठ ग्रामपंचायती जी आहेत महापालिका क्षेत्रातील विधानसभा क्षेत्रातील संपूर्णपणे आपला दौरा जसा झालेला आहे कालच आम्ही रामदासभाई आम्ही सर्वजण मिळून बरेचसे आपले महापालिका क्षेत्रातील सर्व गावं आपण कव्हर केलेली आहेत खूप छान रिस्पॉन्स मला तिथून मिळत आहे जे आपले कट्टर शिवसैनिक आहेत त्याच्यामुळे मला नक्कीच त्यांचं मत आपल्याला मिळणार आहे त्यांचा पूर्ण सहकार आपल्याला मिळणार आहे खरमध्ये गुन्हेगारी वाढलेली आहे आपले पती पोलीस खात्यात आहेत पण तरी देखील आपल्याला इथला जो काही खारघर मधला पनवेल मधला असं कारणच नाहीये माझे पती स्वतःच इन्स्पेक्टर आहेत आणि बरेचसे आम्ही मध्य विक्री करणारे किंवा तिकडे ड्रग्ज विक्री करणारे पकडून दिलेला आहे त्याची कारवाई आम्ही केलेली आहे पण जाहीरनामध्ये खूप विषय आपले आहेत भरपूर विषय आहेत खूप जाहीरनामात तो खूप मोठा होईल लेंदी होईल आपला फोकस जो आहे फक्त मेन मेन विषयावर केलेला आहे असं नाही की आम्ही मद्य विक्रीला हे करू होत नाही खर तर आपण पाहिलं <coughs> असेल की प्रत्येक वेळेस प्रस्थापित नेते हे एकत्र येतात आणि आम्हाला वेगळं पाडतात त्याच्यापूर्वी पण जेव्हा मी ग्रामपंचायत इलेक्शन लढले होते दोन साली तेव्हा पण सौर प्रस्थापित पुढारी राजकारणी एकत्र आले होते आणि आपल्याला वेगळं केलं होतं आता तोच प्रकार इथेही होतो आहे त्यांना बाहेरून आलेला किंवा उमेदवार असं जरा नकोय त्यांना अशी इच्छा आहे की त्यांचाच उमेदवार इथे असला पाहिजे स्थानिक लोकांना स्थानिकच पाहिजे म्हणजे त्यांना बाहेरून आलेला ते उपरे समजतात आणि अशा प्रकारची ट्रीटमेंट त्यांना देतात पण मला हिनवण म्हणजे फक्त माझा एकटीच अपमान नाही इथं जे सत्तर टक्के बाहेरून आलेली जनता आहे मतदार आहे त्यांचाही अपमान आहे शिवसैनिकांचा पण अपमान आहे मतदार टोटल तुम्हाला किती होईल तुम्हाला काय आपल्याला माहित असेल की मी मागच्या अकरा वर्ष झाल्या कॉलनीमध्ये काम करत आलेली आहे रिक्षा युनियन असेल फेरीवाले असतील रस्त्यांसाठी असेल पाणी आंदोलन असतील मालमत्ता कर असेल तर मी जनतेपर्यंत पोहोचलेली आहे आणि कॉलोनीमध्ये आपण काम केलेलं आहे सोबत आपण एक मराठा एकमेव मराठा उमेदवार आहोत तर आपल्याला जारांगी पाटील साहेबांचाही पूर्णपणे पाठिंबा आहे त्याचप्रकारे आम्ही मराठा क्रांती मोर्चामध्ये पण सहभाग घेतलेला आहे आम्ही केलेली आहे त्याच्यामुळे हे मत आपल्याला नक्कीच मिळतील आणि आता मी हातात मशाल घेतलेली आहे म्हणून माझ्यासोबत शिवसैनिक हा माझ्यासोबत आहे विश्वास रायगड मध्ये शेकाब चांगल्या वर्चस्व असतं मतदान रूप चांगलं मतदान या ठिकाणी होत असतं पण आज महाआघाडी सोबत शेकाब नाहीये हे नुकसान कुठेतरी महाविकास आघाडीला होईल अजिबात होणार नाहीये कारण आपण पाहल तर शेकअपचं जी कामगिरी काम काम आहे फक्त ग्रामीण भागापर्यंत त्याची मर्यादित आहे आता आपण पाहत शहरी भागामध्ये एकही शेतकरी नाही एकही कामगार नाहीये त्याच्यामुळे शेतकरी कामगार पक्ष संपुष्टात आलेला आहे शहरी भागामध्ये तर त्यांनी ओल्ड पनवेल म्हणाल किंवा ग्रामीण भागावर जायचे त्यांचं आहे कार्य त्याच्यामुळे आपल्या मतसंख्यावर परिणाम बिलकुल अजिबात होणार नाही याला एक जोडून प्रश्न आहे गेली पाच वर्ष महाविकास आघाडी पनवेल विरण मध्ये एकसंघ पद्धतीने काम करते मात्र महाविकास आघाडीतले दोन उमेदवार निवडणूक लढवत असल्यामुळे मतविभाजनाचा कुठेतरी फटका बसला आणि त्याचा फायदा भाजपला आपल्याला वाटतंय ऍक्च्युली ही भाजपचीच खेळी आहे खरं सांगलं गेलं तर भाजपने मुद्दा म्हणून ही पेरलेली आहेत जेणेकरून तिरंगी लढत होईल आणि त्यांचा फायदा त्यांना होईल पण असं मी होऊन देणार नाही जनता आपल्या पाठीशी आहे खरं ती उमेदवारी मला स्वतः मागितलेली नाहीये जनतेतून आलेली आहे आणि त्याच्यामुळे जनता कुठेतरी बदल हवाय म्हणून जनतेला आपल्याला निवडलेला आहे लाडकी बेड योजनेवरती तुम्ही टीका करत आहात आजही तू आपल्या भाषणावर आपण टीका केली परंतु आता सध्या टीव्हीवरती महाविकास आघाडीच्या ज्या चालू आहेत तीन हजार रुपये लोकां महिलांच्या खात्यात जमा झाले अशी जाहिराती सरळ मग हा विरोधाभास आता आपल्याला दिसतोय याच्यावरती आपण काय स्पष्टीकरण द्यावं जमा झाले असं कसं काय होईल जमा कसं काय अजून अजून सुरू होतील पनवेल मध्ये महिलांचे कुठले प्रश्न दिसले आणि तुम्ही त्यावर काय काम खरं तर महिलांना पनवेल शहरामध्ये किंवा ग्रामीण भागामध्ये पण स्वच्छता ग्रह नाही जाण्यासाठी तो एक विषय खूप गंभीर आहे आणि महिलांवर इतके अत्याचार होत आहेत तर त्याच्यासाठी अत्याचार विरोधी कायदा अजून बनलेला नाही आपल्याकडे बरं तो, तो कायदा आणलेला आहे पण त्याच्यावर इम्प्लिमेंट झालेला नाहीये असा हा कायदा कसा आपल्या लवकरात लवकर येईल आणि महिलांच्या विरोधी कायदा जर आला तर नक्कीच अत्याचार थांबतील आणि जो गुन्हेगार असेल त्याच्याकडे कारवाई होईल सोबत की बीजेपी सोबत आमची लढाई आपला खरं तर विरोधक सर्वांना माहिती इथे स्थानिक आमदार प्रशांत ठाकूर आपले विरोधक आहे सेनेची जाहीर सभा होती मात्र आपण महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार म्हणून आपण बॅनरबाजी देखील करतोय मात्र व्यासपीठावर फक्त शिवसेना मशाल जे उमेदवार आपल्याला दिसत आहेत आता ही निवडणूक तुम्ही भाजपच्या विरोधात जरी लढत असलात तर तुमच्या सोबत असलेले जे घटक पक्ष आहेत ते कुठेतरी तुम्हाला डावतात म्हणजे ती एक निवडणूक त्यांच्या पण विरोधात तुम्हाला लढावी लागते असं कुठे चित्र निर्माण आपण बघाल तर महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आहे काँग्रेस आहे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष कोण आहेत सतीश पाटील साहेब आहेत हे चालले प्रस्थापित नेते आहेत काँग्रेसचे नेते कोण आहेत पाटील साहेब सुदा प्रस्तापित पुढारी आहेत सांगितलं जे प्रस्तावित सांगित नेते पुढारी आहेत ते आपल्यासोबत कधीच नव्हते आधी नव्हते ना नसणार आहेत पण राष्ट्रवादी काँग्रेसला किंवा काँग्रेसला मानवी जनता आपल्यासोबत आहे प्रमुख विजन काय आहे जाहीरनाम्यामध्ये आणि जनतेला काय आव्हान आपले प्रमुख विजन सांगितल्याप्रमाणे मालमत्ता कर पाणी समस्या प्रदूषण शिक्षण व्यवस्था त्रिस्तरीय आरोग्य व्यवस्था स्वतंत्र महानगरपालिका रस्ते व अद्याप नागरिक सुविधा ग्रामीण प्रलंबित विषय वीज पुरवठा सार्वजनिक वाहतूक व्यवस्था हे आपले मुख्य विषय आहेत आणि जनतेला आव्हान करेल की आपण सर्वांनी जर धगधगती मशाल हाती घेऊन इथे जर तुम्ही सर्वजण पोचला घराघरात पण पोचला सत्ता परिवर्तन करत आपल्या हे सर्व सर्व आपल्या ज्या काय वचननामामध्ये आपण जे काही लिहिलेले आहेत ते सर्व आपण पूर्णपणे करू एवढं कुठलेही नेते आपल्यासोबत दिसत नाहीये किंवा चळवळीतला एकही झेंडा आपल्या सोबत आता यावेळेला नक्कीच बसेल असं वाटत नाही का अजिबात वाटत नाही कारण सांगितल्याप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस असेल काँग्रेस असेल किंवा अजून कुठले पक्ष असतील त्या मतांना त्या त्याचे जे मतदार आहेत ती जनता आहे ती आपल्याला आपल्यासोबत आहे नेते जरी नसले तरी त्या पक्षाला मानणारा जो मतदार वर्ग असतो म्हणजे पवार साहेबांचा चेहरा बघून जो मतदार मतदान करतो तो आपल्यासोबत असतो कारण नेता तिथं जरी असला तरी राज्यात महाविकास आघाडी कायम आहे महाविकास आघाडीतला तीन प्रमुख पक्षांपैकी एक पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे आणि त्या पक्षाच्या अधिकृत उमेदवार लीनाताई अर्जुन घरडे <coughs> असल्यामुळं सुज्ञ मतदार मतदान करताना महाराष्ट्र राज्यातील महाविकास आघाडी डोळ्यासमोर ठेवून मतदान करणार आहे त्यामुळं काही ठिकाणी जिल्हाध्यक्ष किंवा मोठे पदाधिकारी जरी आमच्यासोबत दिसत नसले तरी त्या विचारधारेचे मतदार हे आपल्यासोबत आहेत त्यांचा आम्हाला रिस्पॉन्सही आहे आणि तो मतपेटीमधून व्यक्त होईल याची आम्हाला खात्री आहे काही तुम्ही आता म्हणालात की महाविकास आघाडीचे वरिष्ठ नेते तुमच्या सोबत आहेत मात्र त्यांचे स्थानिक इथले जे नेते आहेत ते तुमच्या विरोधात काम करत आहेत त्यांच्यावर ते महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांनी कारवाई करावी ही आपली कर मागणी करणार आपल्याला मातोश्रीवरून आदेश आलेला आहे आणि पत्रही दिलेलं आहे की प्रकारे शेकअप आपले साहेबांचा फोटो लावून दिशाभूल करतात लोकांची आणि महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून सर्व ते जाहीर करत त्याच्यावर ऍक्शन नक्कीच होणार आहेत मॅडम आता तुम्ही बोललात की सत्ताधारी म्हणजे नेते ते तुमच्या सोबत स्थानिक पण शरद पवार गटाकडून निलेश लंकेची प्रचारासाठी ही सभा ऍक्च्युअली त्यांच्या प्रचारासाठी नाहीच आहे लंकेश आहेंके साहेबांची मिसेस उभी आहे त्यांची पाच हजार मतं इकडे आहेत कामवठ्यामध्ये त्यासाठी ही छोटीशी मीटिंग लावलेली आहे पण ह्याचा त्यांनी वेगळ्या पद्धतीने याचा जाहीर सदा दिशाभूल केलेली जनतेची बद्दल काय सांगितलं कोरम किती प्रमाण सांगितल्याप्रमाणे गेले आठ वर्ष झाले मी आज कॉलनी फोरम इथे काम करते आपण विविध इथं कल्चरल इव्हेंट्स असतील ते आपण करत असतो स्पोर्ट फेस्टिवल आपण इथे केलेले आहेत जनतेला माहितीये की कॉलनी फोरमचं काम काय आहे आतापर्यंत आम्ही जे समस्या इथे रिक्षा असतील फेरीवाले असतील त्यांच्यासोबत आम्ही काय काम केलेलं आहे त्याच्यामुळे सर्वांचं आम्हाला सहकार्य आहे